नमस्कार आशाताईंनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण एका ताईची कमेंट्स होती की ताई किशोरी सभा टाका, कारण दोन दिवसाआधीच मी व्ही एच एन डी सभेचं प्रोसिडिंग टाकलेलं, तर त्यांनी कमेंट्स केली की ताई किशोरी सभा टाका. तर किशोरी सभेचा आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर ही किशोरी सभा आपल्याला दर मासिक महिन्यामध्ये घ्यावं लागते, दर महिन्याला घ्यावं लागते आणि प्रत्येक वेळी आपण वेगवेगळे विषय घेऊन किशोरी मुलींना माहिती देत असतो, त्यांना सल्ला देत असतो आणि समुपदेशन करत असतो. तर यावेळेस माझा विषय आहे मासिक पाळी आणि वेदना. तर मासिक पाळीमध्ये जेव्हा मुलींना वेदना होते तर त्या कधी कधी खूप पहिल्या दिवशी तर खूप असह्य असतात, त्यांच्या ओटीपोटात दुखणे, त्यांना मळमळ होणे आणि खूप असे वेगवेगळे प्रकार असतात त्यामध्ये दुखण्याचे की जे त्यांना सहन पण होत नाही. तर त्यांचा पूर्ण दिवस तो खराब जातो, म्हणजे झोपूनच राहतात, कोणतंही काम करावंसं वाटत नाही, थकवा येतो. तर या ज्या काही वेदना आहेत तर याचा जर काही आपण थोडासा घरगुती उपचार वगैरे केला तर त्यात त्यांना रिलीफ वाटू शकते. तर याचाच आज व्हिडिओ व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चॅनलवर माझ्या जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका की व्हिडिओ कसा झाला आणि कोणकोणत्या विषयावर अजून व्हिडिओ तुम्हाला पाहिजे आहे. कारण आपल्या चॅनलवर आता फक्त आशासाठी आणि आशाच्या कामाच्या जे काही आपले कामं आहे तर त्यावर व्हिडिओ येणार आहेत आणि आपले जे काही कामं आहे, आपली जी काही माहिती आहे ते तुम्हाला या आपल्या चॅनलवर मिळणार आहे. आणि वेळोवेळी तुम्हाला माझ्याकडून जे काही मार्गदर्शन होईल ते मी तुम्हाला करणार आहे. तर आज आपण हा अतिशय गंभीर म्हणजे एक नाजूक विषय आहे, गंभीर नाही म्हणू शकत आपण त्याला, एक नाजूक विषय आहे. आणि मुलींना जेव्हा पाळी येते तेव्हा त्यांना खूप असा त्रास होतो. तर बघूया किशोरी सभा, विषय मासिक पाळी व वेदना. तर आपला हा आजचा विषय आहे. अंगणवाडी खरबी मांडवगड येथे वरील विषयाला अनुसरून किशोरी सभा घेण्यात आली. आलेल्या सर्व किशोरी मुलींना खालीलप्रमाणे समुपदेशन करण्यात आले. मासिक पाळीच्या वेळेस गर्भाशय आकुंचन पावते, त्यामुळे पोटाच्या खाली किंवा पाठीखाली वेदना होतात. तर हे एक मुख्य कारण आहे पाळीच्या वेळी पोटामध्ये दुखण्याचं, की जे गर्भाशय आहे ते आकुंचन पावते आणि त्यामुळे पोटाच्या खाली किंवा पाठीखाली मुलींना खूप वेदना होतात. या वेदना पाठीच्या आधी पाळीच्या आधी किंवा पाळी सुरू झाल्यानंतरसुद्धा होऊ शकतात. या वेदना कमी करण्यासाठी मुलींना व्यायाम करणे, पायी चालणे किंवा धावणे यासारखे व्यायाम करावे. तर या ज्या वेदना आहे या कमी करण्यासाठी व्यायाम करणे, चालणे, फिरणे यासारख्या जर क्रिया त्यांनी केल्या तर ह्या वेदना कमी होतात. त्याचप्रमाणे पोटाच्या खालील भाग चोळा, त्यामुळे कडक झालेल्या मांसपेशी आहेत त्या मऊ व्हायला मदत होते. तर ज्या मांसपेशी आहे त्या पाळीच्या वेळी त्या कडक होतात आणि तिथे जर थोडं चोळलं, समजा तो भाग जर चोळला तर त्या मांसपेशी आहेत त्या मऊ होतात आणि थोडीशी वेदना कमी व्हायला मदत होते. एखाद्या प्लास्टिकच्या शिशीमध्ये किंवा भांड्यामध्ये गरम पाणी घ्या आणि पोटाच्या खालील भाग किंवा पाठीखाली सेका किंवा गरम पाण्याने शोषून घेणाऱ्या जाड टॉवेलने शेकून घ्या. तर हे जे ओटीपोट आहे ते पाळीच्या वेळी जर थोडासा त्याला शेक दिला गरम पाण्याने किंवा बॉटलमध्ये पाणी घेऊन किंवा जो आपले टॉवेल असतात ते जाड असतात आणि ते गरम पाण्यामध्ये असे डुबवून घ्यायचे आणि पिळून त्याच्याने शेक घेऊ शकता. किंवा आता मार्केटमध्ये खूप अशा चांगल्या वॉर्म बॅग, वॉटर बॅग आलेल्या आहे की त्या तुम्ही प्रवासात पण नेऊ शकता, आपल्या कॉलेजमध्ये सोबत पण ठेवू शकता आणि ज्या बाहेरगावी शिकणाऱ्या मुली आहेत त्यांच्यासाठी अतिशय उपयोगी या वॉटर बॅग आहे, ज्या की ज्यामध्ये तुम्ही गरम पाणी भरून शेकून घेऊ शकता. किंवा इलेक्ट्रिकवरसुद्धा हे पाणी बॅग जे आहे त्यातलं पाणी गरम होते आणि तुम्ही जर प्रवासात जर असेल तर हे बॅग तुमच्यासोबत ठेवायची. एखाद्या वेळेस जर पर प्रवासामध्ये पाळी आली तर ज्यांना पोटामध्ये दुखते पाळीच्या वेळेस त्यांनी ही बॅग आपल्यासोबत ठेवायची आहे आणि अशा वेळी मग त्या बॅगचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. जसं आपण आपले पिरियडचे दिवस जसे जवळ येतात जसं तसं आपण पॅड ठेवतो बॅगमध्ये, तसंच तुम्ही ही बॅगसुद्धा आपल्या बॅगमध्ये ठेवायची आहे. वॉर्म वॉटर बॅगची जी बॅग आहे ती ठेवायची आहे. तर अशा प्रकारे हे जे वेदना आहे तर तुमच्या या वेदना कमी होण्यासाठी मदत होणार. आणि स्वतःच्या मनाने काहीही करायचं नाही. तुम्हाला काही त्रास झाला तर मला म्हणजे आशाताईला किंवा आपल्या आरोग्यसेविका आहे, ज्या नर्सताई आहे त्यांना विचारायचं, आपल्या सी एच मॅडम आहे त्यांना सांगायचं. परत घरगुती कुठलाही उपाय म्हणजे जो अघोरी उपाय म्हणतो तो कुठलाही उपाय करायचा नाही, जेणेकरून तुम्हाला त्रास होईल किंवा तुमच्या भविष्यामध्ये तुम्हाला त्याचे खूप मोठे परिणाम भोगावे लागणार. तर असा कुठलाही अघोरी उपचार तुम्ही करू नका. आणि काही झालं तर डॉक्टरचा सल्ला घ्या, दवाखान्यात जा, आपल्या आशाताई असते त्यांच्या त्यांना सांगा आणि गावामध्ये आरोग्यसेविका येते त्यांना सांगा. तुम्ही आम्हाला नाही सांगता येईल तुमच्या आईला सांगा. पण आई पण समजा अशिक्षित असेल तर त्यासुद्धा असं कुठलाही उपचार जर करायचा सांगत असेल तर तुम्ही सुशिक्षित आहे, तुम्ही शाळा शिकत आहे, तुम्हाला समजते, तर तुम्ही दवाखान्यात जायचं पहिलं हे करायचं. आणि आणि कधीही असं त्रास झाला तर सांगायचं, आपल्या मनामध्ये नाही ठेवायचं कुठलीही गोष्ट की तुम्हाला कोणाला कधी कधी पाळीसुद्धा वेळेवर येत नाही, दोन दोन महिने पिरियड येत नाही, तर अशा वेळी डॉक्टरचा सल्ला घ्यायचा, दवाखान्यात जायचा, औषधोपचार घ्यायचा. कारण आता सायन्स इतकं सामोरं गेलं आहे की कुठलाही म्हणजे जो आजार आहे तो बरा होणार नाही असं होऊ शकत नाही. तर मुलींनो, आज हा तुम्हाला जो विषय आहे पाळी आणि वेदना, तर या विषयावर तुम्हाला माहिती दिलेली आहे. आणि तुम्हाला जर त्रास होत असेल तर तुम्ही याचा उपचार घ्यायचा आणि या वेदना ज्या आहेत ते पाळीच्या वेळी येतातच, तर थोडं शेक द्यायचा, शेक दिलं की हे कमी होऊन जातात. तर अशा प्रकारे किशोरी मुलांना मुलींना माहिती देऊन आणि त्यांना सांगून समजलं की नाही याची खात्री केली आणि परत पुढच्या मासिक सभेला त्यांना यायला सांगितलं आणि कोणाला काही अडचण असेल तर सांगायचं हे सुद्धा त्यांना सांगितलं. अशा प्रकारे आजची किशोरी सभा घेतली आणि त्यांना अशा प्रकारे विषयाला अनुसरून मार्गदर्शन केले आणि सभा समाप्त करण्यात आली. तर मैत्रिणींनो, परत भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना नमस्कार. आणि व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट्स करायला विसरू नका. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व माझ्या आशाताईंना खूप खूप नमस्कार.